मराठी सिनेविश्वात आज अनेक जोड्या आहेत ज्या नवरा बायको दोघेही सिनेविश्वात काम करतायत. सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रत्येक अपडेट्सही शेअर करतात. पण सध्या चर्चा रंगलीये ती मराठमोळी अभिनेत्री mugdha chaphekar आणि ravish desai यांच्या डिवोर्सची. मराठमोळ्या मुग्धाने हिंदी टेलिव्हिजनवर जास्त काम केलंय. कुमकुम भाग्य, सजन रे झूठ मत बोलो यासारख्या अनेक मालिकांमधून तिने काम केलंय. तर रूपनगर के चीते या मराठी सिनेमात ती अलीकडे झळकली होती. मुग्धा आणि रवीशने दोन हजार सोळा साली लग्नगाठ बांधली. तर लग्नाच्या नऊ वर्षांनंतर त्यांनी वेगळं होण्याचा निर्णय घेतलाय. रवीश देसाईने सोशल मीडियावर पोस्ट करत डिवोर्सबद्दल सांगितलंय. मी आणि मुग्धाने खूप विचार करून वेगळं होण्याचा निर्णय घेतलाय. हा नऊ वर्षांचा प्रवास खूप सुंदर होता. मैत्री, प्रेम, आदराने भरलेलं हे नातं होतं. गेल्या एका वर्षापासून आम्ही वेगळं राहतोय आणि वेगळं होऊन आपापल्या मार्गावर जायचा निर्णय आम्ही घेतलाय, असं रवीशने या पोस्टमध्ये म्हटलंय. मुग्धा आणि रवीश देसाईने दोन हजार सोळा साली मराठमोळ्या पद्धतीने लग्न केलं होतं. दोन हजार चौदामध्ये सतरंगी ससुराल या हिंदी मालिकेत काम करत असताना रवीश आणि मुग्धाची भेट झाली. त्यानंतर दोन हजार सोळामध्ये त्यांनी लग्नाचा निर्णय घेतला. मुग्धाबद्दल बोलायचं झालं तर तिने ज्युनियर जी, क्या मुझसे दोस्ती करोगी, धरती का वीर योद्धा पृथ्वीराज चौहान, सजन रे झूठ मत बोलो अशा अनेक हिंदी मालिकांमध्ये काम केलंय. तर मराठीत तिने गुलमोहर या मालिकेत काम केलं होतं. रवीश आणि मुग्धा हे आयडियल कपल होतं. त्यांच्या डिवोर्सच्या बातमीमुळे चाहत्यांना तर धक्काच बसलाय. तुम्हाला मुग्धाची आजवरची आवडलेली भूमिका कोणती हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.